नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. क्रिकेटमधील द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सर यांना शासकीय इतमामात अंतिम निरोप देण्यात आलेला नाही याबाबत सरकारच्या वतीनं प्रकाश मेहता यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. आचरेकर सरांना शासकीय इतमामात सलामी का दिली नाही याची माहिती घेतली जाईल असं मेहता यांनी सांगितलंय. या प्रकरणी समन्वय साधण्यात जर काही चूक झाली असेल तर संबंधितांवर निश्चितच कारवाई केली जाईल असं देखील त्यांनी सांगितलं. कारण पद्मश्री पुरस्कार ज्यांना मिळालेला होता, द्रोणाचार्य पुरस्कारानं सुद्धा सन्मानित झाले होते रमाकांत आचरेकर सर, आणि त्यांना ज्या वेळेला अंतिम निरोप देण्यात येत होता त्यावेळी शासकीय इतमामात हे अंत्यसंस्कार केले गेले नाहीत या संदर्भात प्रकाश मेहता यांनी सरकारच्या वतीनं दिलगिरी व्यक्त केली आहे. सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी यांच्यासोबतच प्रकाश मेहता आपल्याला बाजूलाच दिसत आहेत आणि यावेळेला शासकीय इतमामात आचरेकर सरांवरती अंत्यसंस्कार केले गेले नाहीत याबद्दल गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी सरकारच्या वतीनं दिलगिरी व्यक्त केली आहे. आणि समन्वय साधण्यात जर काही चूक झाली असेल तर संबंधितांवरती कारवाई करण्याचं आश्वासन प्रकाश मेहता यांनी दिलंय. कारण रमाकांत आचरेकर यांचं काल निधन झाल्यानंतर आज दादरच्या शिवाजी पार्क स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले.
त्यामुळे त्यांना शासकीय इतमामात त्यांना आज अंत्यसंस्कार होणं भागत होतं, पण दुर्दैव आहे महाराष्ट्र शासनाने हे लक्ष दिलं नाही ना, अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे ती. श्रीदेवीला दिलं, श्रीदेवीला दिलं आणि आचरेकरांना देत नाहीत, ही किती लाजिरवाणी बाब आहे, लज्जास्पद बाब बाब आहे. ठीक आहे, श्रीदेवीला दिल्याबद्दल आमचं दुमत नाही आहे, पण एवढा महान ज्यांनी हे क्रिकेटर घडवले त्यांच्याकडे सरकार दुर्लक्ष करताना म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे.
जर पद्मश्री मिळालेले आणि अशा प्रकारचा भारतीय इतिहासातील एखादा मोठं व्यक्तिमत्व आहे आणि जे काही प्रोटोकॉलचे नियम आहेत त्यात येत असतो, यात कुठं कम्युनिकेशन गॅप झालं याची माहिती घेतो. यासंबंधी मी आत्ताचा आत्ताच माननीय मुख्यमंत्र्यांना सांगेन की कुठेतरी आपलं कम्युनिकेशन गॅपमध्ये राहिलंय आणि त्याबद्दल मी राज्य सरकारच्या वतीनं खेद व्यक्त करतो. निश्चितपणानं याच्या नियमावलीमध्ये आणि कम्युनिकेशनमध्ये गॅपच्या मुळे असं झालं असेल तर निश्चित अशा लोकांवर कारवाई करण्यात येईल.